Chandrapur जिल्ह्यातील ब्रह्मपुरी तालुक्यातील गांगलवाडी आरमोरी टी पॉईंटवर ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्राचे आमदार, विरोधी पक्षनेते आमदार विजय वडेट्टीवार यांच्या निषेधार्थ भारतीय जनता पार्टीतर्फे भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. दोन हजार सतरा साली व्याहाड इथं नऊशे ऐंशी कोटीचं भूमिपूजन करण्यात आलं. दोन हजार बावीस साली हळदा इथं तीनशे कोटीची घोषणा केली. दोन हजार चोवीस साली मार्च महिन्यामध्ये सहाशे कोटी मंजूर झाल्याचे बोर्ड बॅनर लावण्यात आले. तसंच काही दिवसाआधी एका मुलाखतीमध्ये सांगितलं, एक हजार कोटी रुपये मंजूर झाले पण रस्ता झालाच नाही. आमदार साहेब, मग दोन हजार आठशे कोटी रुपये गेले कुठे, असा आरोप भारतीय जनता पार्टीचे माजी आमदार अतुल देशकर यांनी केला आहे. याचाच आढावा घेतलाय एन टी व्हीचे प्रतिनिधी यांनी.
की या भागातील आमदार, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांचा निषेध. खोटं बोलणं हे वडेट्टीवारांना फार जमतं. एकीकडे महात्मा गांधी आम्हाला सांगतात की सत्य बोलावं, असत्य बोलू नये, आणि दुसरीकडे त्यांच्याच पक्षाचे नेते हे सातत्याने दिशाभूल करत आहेत, हे आता जनतेच्या देखील लक्षात आलेलं आहे. आज आम्ही ज्या ठिकाणी या आंदोलनाला सुरुवात केली आहे तिथून एक किलोमीटर अंतरावर गांगलवाडी मुडझा व्याहाड रस्ता सुरू होतो. या रस्त्याच्या बाबतीत वडेट्टीवारांनी घेतलेली जी भूमिका आहे ती सातत्याने जनतेची दिशाभूल करणारी भूमिका आहे. आमच्यापाशी पुरावा आहे की वडेट्टीवारांनी एक पत्रकार परिषद घेतली होती. त्या पत्रकार परिषदेमध्ये नऊशे ऐंशी कोटी रुपये या रस्त्यासाठी मी मंजूर करून घेतले आहे असा गवगावा केला, भूमिपूजन केलं आणि त्यानंतर मात्र एक काळी गिट्टी देखील, एक रेतीचा कण देखील रस्त्यावर पडलेला नव्हता. काही दिवस गेले, लोकांना असं वाटलं की भूमिपूजन झालेलं आहे, कामाला सुरुवात होईल, परंतु कुठेही कामाला सुरुवात झाली नाही. ते हा वडेट्टीवार भविष्यात आम्हाला नको ही भावना घेऊन आज ही जनता या ठिकाणी रस्त्यावर उतरलेली आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी लोकांशी खोटं बोलणं, लोकांच्या मताशी खेळणं, लोकांच्या मनाशी खेळणं हा जो खटाटोप आहे, हा उपद्व्याप जो आहे हा आता वंड वडेट्टीवारांनी बंद करावा. आता वडेट्टीवार म्हणत नाही आहेत लोक, आता भट्टीवार म्हणायला लागले. जागोजागी दारूचे दुकानं, प्रत्येक दारूच्या दुकानामध्ये वडेट्टीवारांची पार्टनरशिप ही आता या संपूर्ण जनतेला माहीत झाली आहे. आता लोक याला बळी पडणार नाही. आमच्या वडेट्टीवारांनी ओबीसीचे घरकुल झाले पाहिजे म्हणून प्रयत्न केला नाही, ओबीसीच्या मुलांसाठी हॉस्टेल झाले पाहिजे म्हणून प्रयत्न केला नाही. प्रयत्न कशासाठी केला?
एक एप्रिल दोन हजार पंधराला माननीय मुनगंटीवारांनी बंद केलेली दारू सुरू करण्यासाठी प्रयत्न, म्हणजे दारूचे दुकानं सुरू झाले पाहिजे, रेती चोरांचं फावलं पाहिजे म्हणून रेती घाट सुरू झाले पाहिजे, सट्टेवाल्यांचं फावलं पाहिजे म्हणून सट्टेवाल्यांना कुठेतरी आतून मदत करणं हे त्यांचे कार्यकर्ते देखील आता बोलायला लागले आहे. आणि म्हणून अशा लोकांचा.
प्रतिनिधी Aman Qureshi, N T V news Marathi, Chandrapur, Sindewahi.